जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर आज आपण पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाची मोठी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला माहितीच आहे, जो खरीप पीक विमा जो दोन हजार तेवीसचा जो खरीप पीक विमा होता तो पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही का- जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि काही जिल्ह्यामधील उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो पीक विम्याची रक्कम आहे बऱ्याच जिल्ह्यामध्ये वितरित झाली, तसेच बऱ्याच जिल्ह्यामध्ये आणखी वितरित होण्याची बाकी आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे जे वितरण आहे ते झालेलं आहे. अशामध्येच आता सध्या दहा जून दोन हजार तेवीसपासून दहा जून दोन हजार चोवीसपासून जी येणारा जो आगामी पीक विमा आहे म्हणजे पंचवीस टक्के ज्या शेतकऱ्यांना जमा झालेला नाही अशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा, तसेच ज्या शेतकऱ्यांना पीक विमा पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिमचा पीक विमा असा जो पीक विमा आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अशामध्येच आपल्याला माहितीच आहे सध्या जे पेरणीचे दिवस सुरू झालेले आहे अशामध्ये शेतकऱ्याची खत बियाणे बी भरण्यासाठी जी लगबग आता सुरू झालेली आहे. शेती मशागतीसाठी शेतकरी आता <coughs> जुंपले शेतकरी राजा जो आहे तो शेती मशागतीसाठी आता सध्या गुंतलेला आहे. अशामध्येच जे आपले महाराष्ट्र राज्याचे जे कृषी मंत्री आहेत माननीय धनंजय मुंडे यांनी असं सांगितलेलं आहे एका प- पत्रकार परिषदेमध्ये की येणाऱ्या दहा जूनपासून जो पीक विमा आहे तो वितर वितरणासाठी सुरुवात होणार आहे. अशामध्येच आता आपल्याला माहितीच आहे आत्ताच देशाची जी निवडणूक पार पडली यामध्ये जे आपल्या देशाचे तत्कालीन प्रधानमंत्री आहेत माननीय नरेंद्र मोदी यांच्या आणि आपले जे कृषी मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे धनंजय मुंडे यांची जी अध्यक्षतेखाली जी बैठक पार पडली यामध्ये शेती संबंध संबंधित ज्या अडकलेल्या ज्या सर्व ज्या गोष्टी होत्या त्या आता आपल्याला आचारसंहितेनंतर सर्व योजनांचा लाभ आता आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला घेता येणार आहे. अशामध्येच एक महत्त्वाची आणि मोठी जी योजना आहे ती शेतकऱ्यांसाठी लाभदायी असणारी पीक विमा ही योजना जी आहे त्यासाठी खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचे जे वाटप आहे ते दहा जूनपासून सुरू होणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी असणार आहे, कारण याच पैशातून शेतकरी शेतीच्या मशागतीसाठी जो लागणारे खत बी बियाणे आहे ते घेऊ शकतो.